पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत यांना पोलीस मित्र असोसिएशनचा सामाजिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी शिवाजीनगर पोलीस ठाणा इचलकरंजी येथील पोलीस उपनिरीक्षक उर्मिला जालिंदर खोत यांना शासकीय क्षेत्रातील पोलीस विभागातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व जिल्हा महिला सल्लागार सुदर्शना पाटील यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी PSI Urmila Khot यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड झाली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी PSI Urmila Jalinder Khot गेले 2 वर्षापासून शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी येथे कार्यरत आहे. गेल्या 2 वर्षामध्ये आमच्या हद्दीमध्ये जेव्हा एक कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आणि बंदोबस्त केला, त्या दरम्यान माझी आणि शिंदे मॅडम किंवा ग्रुपची ओळख झालेली किंवा संपर्क आलेला आहे. तर आज पोलीस मित्र असोसिएशन यांच्यामार्फत मला आदर्श महिला पुरस्कार जो जाहीर झाला आहे, त्या निमित्ताने आज आपली भेट होत आहे. तर त्यानिमित्त मी इतकं सांगू शकते, इतकं सांगेन की आज पोलीस मित्र असोसिएशनतर्फे जो हा सत्कार मला मिळत आहे किंवा सन्मान मिळत आहे, तो माझ्यासाठी एक भावी आयुष्याच्या कारकिर्दीसाठी आणि माझ्या समाज बांधवांच्या किंवा माझ्या माझ्या महिलांच्या वरील होणारे अत्याचार वगैरे संदर्भात कार्य करण्याची एक नवीन उमेद आणि नवीन ऊर्जा देणारा ठरेल आणि इथून पुढे मी माझे कार्य आणखी प्रामाणिकपणे आणि आणखी जोमाने करेन याची मला नक्की खात्री आहे. तर असंच तुमची साथ मला इचलकरंजीकरांची राहो आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.